नमस्कार, मी स्वप्नाली होममेड रेसिपी शोमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. उन्हाळा म्हणलं की icecream हे प्रत्येकालाच आवडतं. icecream अनेक फ्लेवरमध्ये बाजारामध्ये मिळतं. हेच icecream आपण घरच्या घरी बनवलं तर खूपच छान ना. आज मी तुम्हा सर्वांसाठी असंच एक coffee फ्लेवरचं icecream घेऊन आले आहे. अगदी कमी खर्चामध्ये हे icecream आपण बनवणार आहोत. चला मग सुरुवात करूया. व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वात आधी इथे मी coffee एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. दोन चमचे coffee आहे. यामध्ये आपल्याला दोन चमचे पाणी करून याची छानसर पेस्ट तयार करून घ्यायची. पेस्ट आपली तयार झालेली आहे. आता आपण कंडेन्स मिल्क कसं बनवायचं ते पाहूयात. एका पॅनमध्ये मी एक कप म्हैशीचं दूध घेतलेलं आहे. इथे म्हैशीचं दूध वापरा, ते घट्टसर असतं म्हणून. आता या दुधामध्ये आपल्याला अर्धा कप मिल्क पावडर घालून घ्यायची आहे. मिल्क पावडर यासाठी आपण घालणार आहोत, आपल्याला कमी वेळामध्ये कंडेन्स मिल्क घरच्या घरी बनवून घ्यायचे आहे. आता या दुधामध्ये ही मिल्क पावडर छान अशी आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. त्यामध्ये गुठळ्या होऊन द्यायचे नाही आहेत. गॅस अजून आपण चालू केलेला नाही आहे, बंद गॅसवरतीच ही आपण प्रोसेस करत आहोत. दुधामध्ये गाठी छान अशा मिक्स झाल्या की आपण गॅस लावून हे दूध थोडा वेळ गरम करून घेणार आहोत. दूध गरम झालं की त्यामध्ये आता आपल्याला एक कप पिठी साखर घालून घ्यायचे. इथे तुम्ही जास्त प्रमाणामध्ये पिठी साखर वापरली तरी चालेल. मी इथे मोजूनच पिठी साखर वापरणार आहे, म्हणजे छान असं आपलं कंडेन्स मिल्क तयार होईल. आता ही पिठी साखर आपल्याला या दुधाच्या पेस्टमध्ये छान अशी विरघळवून घ्यायची आहे. गॅस चालूच आहे, मंद गॅसवरती आता आपल्याला हे दूध छानसर आटवून घ्यायचं आहे. अगदी कमी वेळामध्ये हे कंडेन्स मिल्क आपण घरच्या घरी बनवून घेणार आहोत. दूध आपलं छानसर घट्ट झालेलं आहे. याचे थेंबही थांबून थांबून येत आहेत, म्हणजे कंडेन्स मिल्क छान तयार झालेलं आहे. हवं तर तुम्ही हे कंडेन्स मिल्क गाळून घेऊ शकता. इथे मी असंच वापरणार आहे. आता एका पातेल्यामध्ये एक कप व्हिपिंग क्रीम काढून घेऊयात. ही व्हिपिंग क्रीम थंडच असावी, म्हणजे छान अशी फुलून येते. आता बीटरच्या साहाय्याने आपण ही व्हिपिंग क्रीम फेटून घेऊयात. छान अशी ही व्हिपिंग क्रीम आपण फेटून घेणार आहोत. व्हिपिंग क्रीम फेटून झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला मगाशी जी कॉफी पावडर आपण पाण्यामध्ये मिक्स करून ठेवली होती ती घालून घ्यायची आहे आणि एक वाटी कंडेन्स मिल्क आपण यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवर, मैदा कशाचाही वापर करणार नाहीये, फक्त कंडेन्स मिल्क आणि कॉफी पावडर आणि व्हिपिंग क्रीम यानेच आपण ही icecream बनवून घेणार आहोत. आता ही व्हिपिंग क्रीम आपल्याला छान अशी या कॉफी पावडरमध्ये आणि कंडेन्स मिल्कमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. अगदी फ्लफी होईल इथपर्यंत आपल्याला ही फेटून घ्यायची आहे.
ही कॉफी पावडर आपण पाण्यामध्ये मिक्स करून यासाठी टाकली होती. कॉफी पावडर जरा जाडसर असते, ती पाण्यामध्ये पटकन विरघळली जाते म्हणून. आता यामध्ये चार ते पाच थेंब आपण व्हॅनिला इसेन्स घालून घ्यायचा आहे फ्लेवरसाठी. व्हिपिंग क्रीम आपली फेटून झालेली आहे. आता एका चमच्याच्या साहाय्याने ही क्रीम मी एकत्र करून घेणार आहे. आता ही तयार झालेली व्हिपिंग क्रीम आपल्याला फॉईल पेपरने झाकून फ्रीजमध्ये दोन तासासाठी ठेवून द्यायचं आहे. कोणतेही icecream बनवताना ही प्रोसेस करणे अगदीच महत्त्वाचं आहे. दोन तासानंतर आपण हे आईस्क्रीमचं पातेलं फ्रीजमधून काढून घेतलेलं आहे. आता याचा वरचा कागद काढून हे icecream आपण पुन्हा एकदा बीटरच्या साहाय्याने छान फेटून घेणार आहोत. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे हे icecream थोडं घट्टसर झालेलं आहे, त्यामुळे icecream फुलून येणार आहे. अगदी दहा मिनिट आपल्याला दहा ते पंधरा मिनिट हे icecream असंच बीटरच्या साहाय्याने फेटत राहायचं आहे. साधारण दहा मिनिट झालेले आहेत. आता icecream आपण एका डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे. फ्रीजमध्ये ठेवताना icecream हवाबंद डब्यामध्येच ठेवा, म्हणजे पटकन सेट होईल, त्यावरती बर्फ साठून राहणार नाही म्हणून. आता हे icecream मी डब्यामध्ये काढून घेते. खूप छान असं हे icecream तयार होणार आहे. दिसताना खूपच छान दिसत आहे. क्रीम आपली घट्टसर चांगली फेटली गेलेली आहे. icecream डब्यामध्ये काढून झालेले आहे. आता यावर मी फॉईल पेपर लावून घेते, म्हणजे यावरती बर्फ साठून राहणार नाही. अशा पद्धतीने फॉईल पेपर लावून झाला की यावर झाकण लावून हा डबा आपल्याला आठ ते नऊ तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा आहे. आठ ते नऊ तासानंतर आपलं icecream सेट झालं आहे का ते बघूयात. तुम्ही बघा, छान असं icecream सेट झालेलं आहे. आता एका चमच्याच्या साहाय्याने हे icecream बाउलमध्ये काढून घेऊयात. अगदी क्रीमी असं हे icecream तयार झालेलं आहे. खाताना ही icecream खूपच छान लागणार आहे. क्रीम चांगली फेटली की icecream छानच होतं. अशा पद्धतीने मी icecream बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. क्रीम फेटताना ही आपल्याला एकदम थंड अशी फेटली तर icecream क्रीमीच तयार होतं. असं हे coffee icecream तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.